नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये स्वागत आहे आपलं. आ, आता मी चाललो आहे, आता शर्यत आहे वरती मोसममध्ये आ, चिखलगुट्ट्याची. तर जाताना आम्हाला अणुस्कुरा घाट लागतो. त्या अणुस्कुरा घाटामध्ये बघा मी आता आलो आहे. पाठचं दृश्य बघा, छानपैकी आहे. खाली हे पाझर तलाव, पा धरण बांधलेलं आहे, कर करकमधलं धरण त- तलाव आहे, तुम्हाला दाखवतो जवळून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घाटामध्ये ना पूर्ण घाट हिरव्या फु म्हणजे पिवळ्या फुलांनी प बहरलेला आहे एकदम. सोनथळची फुलं आहेत एकदम, ते पण दाखवतो. पहिलं तुम्हाला धरण दाखवतो. हे बघा, एकदम आम्ही टोकाला आहेत. छानपैकी हे करकमधलं धरण आहे भरलेलं. आणि हे बघा, ही फुलं आहेत ना, ही ही फुलं आहेत, ही ही सोनथळची फुलं आहेत. आणि पूर्णपणे ना खाली बघा, खाली आहे पूर्ण अनुस्कुरा कडा हा या फुलाने भरलेला आहे एकदम. हा बघा, पूर्ण कडा आहे ना, मस्त छान वाटतं एकदम बघायला. पिवळ्या फुलाने. त्याला सोनथळची फुलं बोलतात. इंग्लिशमध्ये नाव आपल्याला काय माहिती नाही, पण असं वाटतं मस्त निसर्गरम्य वातावरणात स्वर्गामध्ये आल्यासारखं वाटतं एकदम. त्यातून या गाड्या मस्तपैकी. ही फुलं आहेत सर्व आलेली. पूर्ण कडा. छान वाटलं ना बघून, एकदम मस्त फ्रेश झालात ना. हम्म? तेव्हा चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि हाईप नक्की करा. आता आम्ही निघतो जरा शर्यतीला.